नमस्कार. आज आपण भारताच्या स्वातंत्र्य लढ्याच्या हं, त्या वादळी समुद्रात जरा खोलवर जाणार आहोत.
हो ना.
आणि त्यातून आपण तो जो प्रवास आहे, म्हणजे साखळदंडात जखडलेल्या दिवसांपासून ते स्वातंत्र्याच्या पहाटेपर्यंतचा, तो उलगडणार आहोत.
आणि त्यातल्या वीरांच्या बलिदानावरही आपण बोलणार आहोत.
अगदी. सुरुवात करूया अठराशे सत्तावन्न पासून, म्हणजे जिथे एका, काय म्हणतात त्याला, एका नवीन रायफलमुळे मोठी ठिणगी पडली असं म्हणतात.
हो, ती एनफिल्ड रायफल आणि तिची ती कारतुसं, म्हणजे ती दातांनी तोडून लोड करावी लागायची ना.
अच्छा.
आणि अ, त्याला गाई आणि डुकराची चरबी लावली आहे अशी बातमी पसरली. त्यामुळे झालं काय की हिंदू आणि मुस्लिम शिपायांच्या धार्मिक भावना एकदम म्हणजे थेट दुखावल्या गेल्या.
हं. आणि मग?
आणि याच वातावरणात मग मंगल पांडे यांनी पहिला आवाज उठवला. त्यांचं बलिदान म्हणजे कसं सांगू, जणू एखादा सुप्त ज्वालामुखी असतो ना, त्याचा तो पहिला उद्रेक होता. त्याने देशाला हादरवून सोडलं.
आणि ही आग मग म्हणजे एका व्यक्तीपुरती नाही राहिली, ती देशभर पसरली.
अगदी. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है यासारख्या भावनांनी मग लोक पेटून उठले. झाशीच्या राणी लक्ष्मीबाई यांनी कितीतरी लोक यांनी स्वतःला यात झोकून दिलं.
हो हो.
पण मग इंग्रजांनी त्यांनी हा उठाव इतक्या क्रूरपणे चिरडून टाकला.
हं.
शेवटचे मुघल बादशाह बहादूरशाह जफर यांना कैद केलं आणि म्हणतात की लाखो भारतीयांची अक्षरशः कत्तल झाली. म्हणजे ब्रिटिश राजवटीचं ते क्रूर स्वरूप समोर आलं.
या धक्क्यानंतर मग इंग्रजांनी त्यांची ती फोडा आणि राज्य करा ही नीती अजून जोरकसपणे वापरायला सुरुवात केली असेल, नाही का?
अगदी. त्याचं एक मोठं उदाहरण म्हणजे बंगालची फाळणी, कारण बंगाल तेव्हा राष्ट्रीय चळवळीचं केंद्र बनत होतं.
अच्छा, म्हणजे तिथेच जास्त जोर होता चळवळीचा.
हो, आणि मग हिंदू मुस्लिमांमध्ये फूट पाडायची हा त्यांचा सरळ सरळ प्रयत्न होता. पण याविरोधात जी स्वदेशी चळवळ उभी राहिली ना, ती खराच विलक्षण होती.
म्हणजे फक्त परदेशी वस्तू वापरायच्या नाही तेवढंच नव्हतं का?
नाही नाही, त्याहून खूप जास्त. परदेशी वस्तूंच्या होळ्या पेटल्या, लोकांनी स्वदेशी गोष्टी वापरायला सुरुवात केली. अगदी आमार सोनार बांगलासारखी गाणी जी राष्ट्रप्रेमानं भारलेली होती, ती याच काळात लिहिली गेली.
म्हणजे हा फक्त आर्थिक विरोध नव्हता.
अजिबात नाही. हा भारतीयांमध्ये आत्मविश्वास आणि स्वतःची ओळख जागवण्याचा एक मोठा प्रयत्न होता. अर्थात इंग्रजांनी मग नेहमीप्रमाणे नेते मंडळींना अटक केली आणि चळवळ दाबण्याचा प्रयत्न केलाच.
पण ती स्वातंत्र्याची ज्योत काही विझली नाही. आणि मग मग आगमन झालं महात्मा गांधींचं. त्यांनी अहिंसेचा एक नवाच मार्ग दाखवला.
वैष्णव जन तो म्हणत सत्याग्रहाचं एक नवीन शस्त्रच दिलं त्यांनी लोकांना आणि असहकार चळवळीची हाक दिली. ती कल्पनाच लोकांना खूप वेगळी वाटली.
आणि लोकांनी प्रतिसादही दिला जबरदस्त.
हो तर, सरकारी नोकऱ्या, शाळा, कॉलेज, विदेशी कापड या सगळ्यावर लोकांनी बहिष्कार टाकला. जणू काही अख्खा देश एका ध्येयाने पेटून उठला होता. पण मग ते गोरखपूरजवळचं चौरी चौरा प्रकरण झालं.
हो, तिथे हिंसा झाली.
आणि त्या हिंसक घटनेनंतर गांधीजींनी चळवळ एकदम मागे घेतली. त्यामुळे अनेकांना खूप म्हणजे निराशा झाली, रागही आला. पण गांधीजी त्यांच्या अहिंसेचा तत्वावर ठाम राहिले.
हम्म पण एकीकडे हा सगळा राजकीय लढा सुरू असताना देशात आणखीही काही महत्वाच्या गोष्टी, महत्वाच्या लढाया सुरू होत्या, बरोबर?
नक्कीच. आणि ही गोष्ट खूप महत्वाची आहे, कारण त्याच काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्पृश्यतेसारख्या हजारो वर्षांच्या सामाजिक अन्यायाविरुद्ध एक प्रचंड मोठा लढा देत होते.
बरोबर.
तर दुसरीकडे सरदार वल्लभभाई पटेलांच्या नेतृत्वाखाली बारडोलीचे शेतकरी, त्यांनी वाढीव जमीन महसुलाविरुद्ध एक वेगळाच सत्याग्रह केला होता.
तो काय प्रकार होता?
म्हणजे असं की जेव्हा अधिकारी कर वसुलीला यायचे तेव्हा अख्खी गावं रिकामी असायची, लोक गाव सोडून निघून जायचे.
अरे वा, काय विलक्षण प्रतिकार होता हा!
हो ना. हे दाखवून देतं की स्वातंत्र्याचा लढा फक्त राजकीय नव्हता, तो अनेक पातळ्यांवर लढला जात होता.
आणि मग हळूहळू स्वातंत्र्याची मागणी आणखी तीव्र होत गेली. लाहोर अधिवेशनात पूर्ण स्वराज्याचा नारा दिला गेला.
हो.
आणि त्यानंतर आला तो क्षण ज्याने संपूर्ण जगाचं लक्ष वेधून घेतलं, गांधीजींची दांडी यात्रा.
अगदी. मिठासारख्या अगदी सामान्य गरजेच्या वस्तूवर इंग्रजांनी कर लावला होता आणि त्याचा निषेध म्हणून गांधीजींनी चोवीस दिवसात दोनशे चाळीस मैल चालून दांडीच्या किनाऱ्यावर जाऊन मुठभर मीठ उचलून तो कायदा मोडला.
ती फक्त पदयात्रा नव्हती म्हणजे.
अजिबात नाही. ते एका प्रतिकात्मक विरोधाचं खूप मोठं उदाहरण होतं. एका साध्या कृतीने त्यांनी ब्रिटिश सत्तेच्या आर्थिक धोरणांवरच घाव घातला होता.
आणि त्याचा परिणाम लगेच दिसला असेल ना?
हो, तर देशभर मीठ सत्याग्रहाचं लोण पसरलं. अगदी पेशावरमध्ये सुद्धा खान अब्दुल गफ्फार खान, ज्यांना आपण सरहद गार्दी म्हणतो, त्यांच्या नेतृत्वाखाली खुदाई खिदमतगार होते, पश्तून सत्याग्रही.
हां. त्या अहिंसक सत्याग्रहींनी छातीवर गोळ्या झेलल्या, पण ते मागे हटले नाहीत. इन्कलाब जिंदाबादच्या घोषणांनी तेव्हा आकाश दणाणून गेलं होतं. स्वातंत्र्य आता अगदी जवळ येत चाललं होतं असं वाटायला लागलं असेल.
हो. आणि मग एकोणीसशे बेचाळीसमध्ये गांधीजींनी छोडो भारत आंदोलनाची घोषणा केली आणि तो निर्णायक मंत्र दिला, करो या मरो.
Do or die.
बरोबर. पण सरकारने तात्काळ हालचाल केली, सगळ्या मोठ्या नेत्यांना अटक केली.
पण तरीही आंदोलन थांबलं नाही, हे विशेष आहे.
अजिबात नाही. हीच तर खरी ताकद होती. स्थानिक नेत्यांनी आणि सामान्य जनतेने मग आंदोलनाची सूत्र स्वतःच्या हातात घेतली. भूमिगत राहून काँग्रेस रेडिओ चालवला गेला.
अच्छा, म्हणजे माहिती पोचवण्यासाठी.
हो. सरकारी इमारतींवर तिरंगा फडकवण्याचे धाडसी प्रयत्न झाले. इंग्रजांनी दडपशाहीची अगदी परमावधी गाठली होती, पण लोकांचा निर्धार आता थांबणारा नव्हता.
आणि याच काळात नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी एक पूर्णपणे वेगळी वाट धरली होती.
हो, त्यांनी सशस्त्र क्रांतीचा मार्ग निवडला. जपान आणि पूर्व आशियातल्या इतर देशांच्या मदतीने त्यांनी आझाद हिंद फौज उभी केली.
Indian National Army.
बरोबर. कदम कदम बढाये जा हे स्फूर्तिगीत गात त्यांचे हजारो सैनिक भारताच्या सीमेपर्यंत येऊन धडकले होते.
पण मग दुर्दैवाने दुसऱ्या महायुद्धात जपानचा पराभव झाला.
आणि ते स्वप्न अपुरं राहिलं.
हो, पण त्यांच्या त्या धाडसी प्रयत्नांनी सुद्धा स्वातंत्र्य लढ्याला एक वेगळीच ऊर्जा दिली होती हे नक्की.
म्हणजे अठराशे सत्तावन्नची ती पहिली ठिणगी, तिथपासून ते एकोणीसशे सत्तेचाळीसची स्वातंत्र्याची पहाट, किती मोठा आणि किती खडतर प्रवास होता हा.
अगदी. कधी सशस्त्र क्रांती, कधी अहिंसक सत्याग्रह, कधी कायदेभंग, कधी सामाजिक सुधारणा, अनेक मार्ग होते.
आणि या सगळ्या मार्गांवर चालणाऱ्या असंख्य ज्ञात आणि अज्ञात वीरांच्या बलिदानाने, कोट्यवधी भारतीयांच्या त्या एकत्रित संघर्षाने अखेर त्या शतकांच्या गुलामगिरीच्या साखळ्या तुटल्या.
आणि तो क्षण आला ज्याला पंडित नेहरूंनी त्यांच्या त्या प्रसिद्ध भाषणात ट्राइस्ट विथ डेस्टिनी, म्हणजे नियतीशी केलेला करार असं म्हटलं होतं.
ही खरंच एक कहाणी आहे, म्हणजे शोषणाविरुद्धच्या मानवी जिद्दीची, स्वातंत्र्याच्या दुर्दम्य आकांक्षेची. हां.
आणि त्यासाठी दिलेल्या त्या अमूल्य त्यागाची.
आजच्या या आपल्या चर्चेतून एक विचार माझ्या मनात येतोय की स्वातंत्र्याचं ध्येय एकच होतं, पण ते साधण्यासाठी किती वेगवेगळे मार्ग, म्हणजे अहिंसा पण होती, सशस्त्र लढा पण होता, सामाजिक सुधारणाही होत्या, हे सगळं एकाच वेळी वापरलं गेलं.
हं, बरोबर आहे.
मग आजच्या जगात सुद्धा एखादं मोठं सामूहिक ध्येय साधायचं असेल तर असे जे परस्पर विरोधी वाटू शकणारे पण एकाच उद्दिष्टाकडे जाणारे वेगवेगळे मार्ग किंवा दृष्टिकोन असतात, त्यांचा समन्वय साधणं कसं शक्य होऊ शकेल, यावर खरंच विचार करायला हवा.